नमस्कार मित्रांनो, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Mi kokani Nikhil या मराठी चॅनलमध्ये. माझ्यासोबत आहे कोकणी बालू प्रथमेश परब नाय, प्रथमेश मिसाळ.
मिसाळ.
आम्ही दोघं आता कुठे आलो माहिती आहे का? ठाणे येथे, ठाणे वेस्टला पोखरण रोड नंबर दोन इथे येण्याचं कारण एक वेगळं आहे आणि एक वेगळी व्हिडिओ आहे, इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आणि तुम्ही बघालच. आता आम्ही माझ्या मागेच एक आहे सेलिब्रिटी चायवाले आणि सेलिब्रिटी नाश्तावाले. सो ते कोण आहेत सेलिब्रिटी, काय आहेत आणि नेमकं काय आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सो आज त्यांच्याकडे आलो आहे, त्यांच्याकडे व्हिजिट करायला आलो आहे. सोबत माझ्यासोबत बालू आलो आहे, नेहमी असतोच सोबत, पण आज पुन्हा एकदा आलेला आहे बालू. तर आता आपण जाऊया आणि सेलिब्रिटी कोण आहेत, कुठे काम करतात, कुठचे सेलिब्रिटी आहेत ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया आणि त्यांच्याकडे नक्की काय भेटतो. बराच असा रहस्यमय ग इतिहास नाही, बराच असा रहस्यमय गोष्ट आहे ते आपण जाणून घेऊया.
इतिहास आहे. हो.
सो आता जातोय. इकडे बघू शकता तुम्ही सेलिब्रिटी चायवाले अँड स्नॅक्स कॉर्नर. आपल्याकडे समोर सेलिब्रिटी आहेत. तर सेलिब्रिटी चायवाले आणि सेलिब्रिटी काका, आपलं नाव अतुल काका, तुमचं पूर्ण नाव सांगा ना.
माझं नाव अतुल अशोक विरकर.
अच्छा, सेलिब्रिटी चाय म्हणजे कसं काय नाव टाकलं आणि काय सेलिब्रिटी म्हणजे तुम्ही कुठे काम करता?
मी अ, आत्तापर्यंत तारक मेहता का उलटा चष्मा, माझ्या नवऱ्याची बायको, सुमारी गंगूबाई नॉन मेहते, त्यानंतर अ, मालवणी डे, झीच्या बऱ्याच सिरियलमध्ये काम केलं आहे आणि आत्ता माझी सिंधुताई माझी माय नावाची सिरियल चालू आहे.
हां, सिरियल चालू आहे, त्यामध्ये काम करता.
चालू. त्याच्यामध्ये रेशनवाला आहे.
अच्छा, सो हे दुकान टाकण्या मा मागचं काय कारण आहे?
हं. दुकान टाकण्यामागचं कारण असं होतं की माझा मुलगा आहे, अ, तो आता पाच वर्षाचा आहे आणि तो मान पकडत नाही आहे. जेनेटिक डिसऑर्डरने ग्रस्त आहे, ॲलन हार्डून डुडली सिंड्रोम.
हां,
तर मी प्रियांशी कमी वयात डायग्नोज झालेली अ, पहिली केस आहे.
अच्छा,
तर त्याला अ, त्याच्या म- त्याला लागणारा जो खर्च आहे तो खूप खूप अवाढव्य आहे.
ही पहिली केस कुठली, भारतातली आहे?
भारतातली पहिली केस आहे कमी वयात डायग्नोज झालेली.
अच्छा, हां,
मग त्याच्यासाठी खूप लागणारा खर्च जो आहे तो वर्षाला दहा एक लाख रुपये खर्च येतो.
ओके,
मग आम्ही विचार केला क्राऊड फंडिंग किती वेळा पैसा उभा करणार, तर त्याच्या माध्यमातून आम्ही हा विचार केला की प्रियांशला अं, आपण फूड व्हॅन चालू करूया.
हां,
मग आम्ही तेव्हा लॉकडाऊनमध्ये इथे ॲक्टिवावर चहा विकत होतो.
ओके, अच्छा,
ॲक्टिवावर नंतर आम्ही टेबल टाकलं आणि मग टेबलानंतर आता फूड व्हॅन घेतलं.
हां, म्हणजे आता तुम्ही आणि
मी आणि माझी मिसेस अं, सोनल विरकर आणि हा माझा मुलगा इकडे प्रियांश म्हणून आहे, प्रियांश विरकर.
अच्छा, हां, अच्छा, ओके.
एक मिनिट.
सो ह्याला कोणता आजार आहे?
ॲलन हार्डून डुडली सिंड्रोम.
मग ह्याचा आजार आपल्या इंडियामध्ये होतो का?
नाही, हा कमी वयात डायग्नोज हा पहिला पहिला मुलगा आहे.
आणि याचा उप उपचार इंडियामध्ये होतो?
नेदरलँडमध्ये, इंडियामध्ये याचा उपचार होत नाही. त्याला फक्त थेरपी जी आहे आमच्या इथे समोर बेथनी हॉस्पिटल आहे, तिकडे थेरपी चालू आहे.
अच्छा. हां. कुठलं? देखणी?
बेथनी बेथनी
बेथनी हॉस्पिटल हा समोर आहे तो.
हा, बेथनी हॉस्पिटल समोरच आहे.
ओके. सो त्याची तिथे थेरपी होते.
हा
आणि अ, पूर्ण याचा जर उपचार करायचा असेल तर नेदरलँडला घेऊन जायला लागतं.
हो, वर्षाला दहा एक लाख रुपये खर्च आहे आम्हाला.
सो किती? वर्षाला दहा एक लाख.
हा, म्हणजे हगीज म्हणा, त्याची औषधं म्हणा, काय आजारपण आलं तर काही, तर ते सगळं मला नाही म्हणत दहा एक लाख वर्षाला खर्च आहे.
अच्छा. सो त्याच्या उपचारासाठी तुम्ही हे सगळं अ, निर्माण फूड व्हॅन चालू केले.
फूड व्हॅन चालू केले.
ही फूड व्हॅन किती वा- किती वाजता चालू असते आणि कोण कोण असतं फूड व्हॅन?
सकाळी सात ते अकरापर्यंत फूड व्हॅन असते आणि दुपारी तीन ते रात्री नऊ वाजेपर्यंत ही फूड व्हॅन इथे चालू असते.
हां. अच्छा.
आणि मग ही माझी मिसेस असते, म्हणजे ही दिवसभर ही हँडल करते.
अच्छा. अच्छा.
आणि ही
वहिनी, आपलं नाव?
हां, माझं नाव सोनल अतुल विरकर.
हां.
अ, ही फूड व्हॅन कॉन्सेप्ट मी म्हणजे आम्ही चालू केला, मी आणि माझ्या मिस्टरांनी.
अच्छा.
तर सुरुवातीला आम्ही गाडीवरती चहा विकायचो आणि अ, हळूहळू मग आम्हाला चहासाठी गिराईक वगैरे यायला लागले.
ओके.
मग तसं लोकांना चहा आवडायला लागला.
बरं.
मग चहा विकता-विकता मग असं झालं की आपण एक व्यवसाय म्हणून आपण आता पुढे गेलं पाहिजे. तर आम्ही हा फूड व्हॅनचा कॉन्सेप्ट आणला.
ओके.
तर कसं आहे ना की आमचा आमच्या आमचं एक ध्येय काय होतं की एकतर लॉकडाऊन नंतरचा जो प्रॉब्लेम होत होता की अ, काम नव्हतं आणि पैशांचं थोडं ओढाताण होत होती. तर त्या माध्यमातून आपल्याला एक तर व्यवसाय पण करायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलालाही सांभाळायचं आहे आणि आपल्याला लोकांसाठी काहीतरी करता आलं पाहिजे. तर आम्ही काय केलंय की आता ह्या फूड व्हॅनच्या माध्यमातून लोकांना हेल्दी सोडा नसले, म्हणजे सोडा आम्ही टाकतच नाही वडापावमध्ये, सोडा नसलेलं हेल्दी रिफाईंड ऑइल वापरलेलं घरगुती होममेड असे वडापाव आम्ही इथे बनवतो.
हां. हां.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला माझ्यासोबत माझ्या दोघी जणी काकी काकी ह्या दोघी जणी सोबत असतात, तर ह्या दोघी जणी हेल्प करतात मला. तर आम्ही अ, वडापाव, चहा, सँडविच आणि आता हळूहळू आम्ही नेक्स्ट स्टेप पुढे चाललोय की आम्हाला जेवण चालू करायचं आहे.
हां. हां.
तर इकडे कमीत कमी पैशामध्ये म्हणजे एखाद्या लेबरला परवडेल आणि एखाद्या चांगल्या अ, घरांच्या चांगल्या लोकांनाही परवडेल असं आम्ही एक स्टँडर्ड प्राईसमध्ये अ, कमी पैशामध्ये थोडंसं इथे पोळी भाजीचा कॉन्सेप्ट आणतोय, जे लंचसाठी असेल.
अच्छा. ओके. हां.
तर अ, आता आमच्याकडे वडापाव अवेलेबल असतो, पॅटीस अवेलेबल असतं, सँडविच अवेलेबल असतं, साधं सँडविच अवेलेबल असतं आणि चहा आहे आणि मूग भजी स्पेशल.
ओके. मूग भजी.
आमच्याकडे मूग भजी, हो, मूग भजी घरगुती मूग भजी व्यवस्थित मिळतं.
आणि सकाळी इडली सकाळी इडली असते,
असं असे
हां.
सकाळी ब्रेकफास्ट
डोसा असतो, मेदूवडा असतो, पोहे, उपमा हे सगळं सकाळी असतं.
अच्छा. अच्छा.
काही गोष्टी आम्ही ऑर्डरप्रमाणे बनवतो आणि काही गोष्टी आमच्या इथे अवेलेबल असतात.
ओके. अच्छा.
तर आमचा ब्रेकफास्ट असतो सकाळी, दुपारचं लंच आता आम्ही चालू करतो आणि संध्याकाळचं तर बऱ्यापैकी माझं अ, हे स्नॅक्स चाललेलं असतं. तर आमचं कोकण नंबर दोनला माजीवड्याच्या रस्त्याला, उपवन माजीवड्याच्या रस्त्याला, बेथनी हॉस्पिटल हॉस्पिटलच्या समोर इथे कॉर्नरला ही गाडी लागते.
ओके. हां. हां. अच्छा.
सेलिब्रिटी चायवाला आणि स्नॅक्स कॉर्नर.
अच्छा. आणि
कोणाला ऑथेंटिक नाश्ता जर करायचा असेल अ, तर ते लोक इथे अ, म्हणजे फॉर्च्यून तेलामधला आमचा वडापाव आहे, असं स- वडापाव विदाऊट सोडा आहे.
हां. अच्छा. हां.
आणि नाश्ता जर कोणाला खायचा असेल तर इथे येऊन खाऊ खाऊ शकतो.
ओके.
ऑथेंटिक नाश्ता जो म्हणतात ना, तो आमच्याकडे मिळतो.
ओके. तर आता आम्ही आलोय. अ, सरांनी आम्हाला इकडे इन्व्हाइट तर केलेलंच आणि बरेच दिवस अ, बोलवतच होते आणि मूळचे कोकणातले आहेत, माणगावचे आहेत आणि अपडाऊन असतं ना तुमचं?
माणगाव. हो, मी विशेष सांगू सांगावंसं वाटतं, मी निखिलजींचे दासगावचे जेव्हा व्हिडिओ बघितले तेव्हा खूप जुन्या आठवणी माझ्या ताज्या झाल्या, कारण मी त्या गावात लग्न लावायला जायचो.
हां. अच्छा. अच्छा.
म्हणजे खांडपाले, टेमपाले, लाटपाले, गोरेगाव, लोणेरे, त्या गावात सगळ्या मी लग्न लावायला जायचो.
हां. अच्छा.
जेव्हा जेव्हा निखिल असे काही काही व्हिडिओ टाकतात लग्नाचे, हळदीचे, मला गावी लग्न लावल्याचा फील मिळतो.
हां. ओके. तर अ, अशी ओळख लॉकडाऊनमध्येच ओळख झालेली.
हो हो.
सो ओळख कशा कशासाठी झालेली ते सांगा, ओळख कशासाठी झाली?
मी ॲक्च्युली मुलाच्याच हेल्पसाठी, व्हिडिओसाठी मी त्यांना विचारलं होतं आणि अशा त्यांना मी त्यांच्या फेसबुकच्या मेसेंजरवर त्यांना मेसेज टाकला होता.
हां.
तेव्हा त्यांचा मला लगेच रिप्लाय आला होता, त्यांनी नंबर दिला होता मला आणि त्यांनी ते मला त्यांनी लगेच सहकार्य केलं, सपोर्ट केलं, म्हणाले मी करतो म्हणाला.
हां.
आणि त्यांनी लगेच त्यांच्या पेजवर टाकलं. पेजवर टाकल्यामुळे खूप लोकांनी मला मदतही केली. ज्यांना शक्य होतं त्यांनी ते शंभर, पाचशे, दोनशे, जसं ज्यांना जसं जमेल तसं लॉकडाऊनमध्ये मदत केली होती.
अच्छा. अच्छा, ठीक आहे. सर, आता आम्हाला काय खाणं खाण्यात?
मूग भजी.
मूग भजी स्पेशली.
हा, मूग भजी.
मूग भजी पैसे.
ह्या ह्या आमच्या ह्या आमच्या काकी आहेत, ह्या उत्तम मूग भजी बनवतात.
ओके. हो का? तुम्ही पण व्हिडिओ बघता काय?
हो हो.
बघते ना तुमचा व्हिडिओ बाबा.
कुठला बघितलात?
आणि ह्या ह्या आमच्या दुसऱ्या वहिनी आहेत, ह्या
बघते.
हा काय? अरे
श्रद्धा वहिनी आहेत आणि हे पालशेरकर काकी आहेत. हे दोघंही उत्तम नाश्ता सगळं सगळं जेवण बिवण सगळं बनवतात.
अच्छा. होय का? तुम्ही पण कोकणातल्याच? अरे वा, शेजारचेच आहेत. <laughs> सो आता मूगभजी खायची आहे आपल्याला.
म्हणजे
चला, आपला नाश्ता आलाय. बालू, भूक लागले ना?
चला आता काकींनी आता नाश्ता बनवला, याच्यात बघू शकता तुम्ही.
मूग भजी, मूग भजी आहे, ब्रेड पॅटीस आहे, वडापाव आहे, सुकी चटणी आहे, ग्रीन चटणी आहे, सॉस आहे, इकडे टोस्ट सँडविच आहे, इकडे साधं सँडविच आहे.
काय काय आहे? हा. ओके. हा.
हे सगळं घरगुती आहे, याच्यात कुठलेही सोडा नाही आहे किंवा काही असं केमिकल वगैरे नाही आहे जास्त.
हा. अच्छा बालू, टेस्ट कर ना बाळू.
तोंडाला पाणी. मी मूग भजी घेणार कारण मला चांगले आहे.
आणि हे सगळे व्हिडिओ, हे सगळं खायला आमच्याकडे सगळे मोठे मोठे सेलिब्रिटी लोक येतात.
मस्त आहे
सुप्रिया पाठारेपासून ऑडी थांबून लोक आमच्याकडे नाश्ता करतात.
काय बोलता?
हां
नक्कीच मला फोटो पाठवा, फोटो शेअर करा.
हो, पाठवतो मी तुम्हाला.
नक्की.
हा, तुम्ही पण खाऊन बघा, तुम्ही पण टेस्ट करा, तुम्हाला पण सांगू शकतो.
हा.
मूग भजी.
अ, ज्यावेळेस मला बोललेले ना, म्हणजे लॉकडाऊनमध्येच म्हटलेले की त्यांचा मुलाला आजार आहे आणि तो भारतातला अ, पहिला मुलगा आहे, तर त्याला त्या त्या आजार आहे, तर तो आजाराचं नाव त्यांनी सांगितलंच. सो त्याच्यासाठी त्यांनी बराच खटाटोप केलेला, मला सुद्धा सांगितलेला. मी सुद्धा माझ्या पद्धतीने सोशल मीडियाची पॉवर असून माझ्या पद्धतीने मी मदत केलेली. आणि अ, आता हे त्यांच्याच मुलासाठी हा सगळी खटाटोप आहे. सेलिब्रिटीचा जो नाश्त्याचा हे केलेला आहे, अ, दुकान ओपन केलेलं आहे आणि त्याच्यातून जो येणारा उपहार किंवा येणारा इन्कम आहे तो त्याच्या मुलाच्या अ, उपचारासाठी करतात आणि आपलाच माणूस आहे आणि मानलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे कोकणातले आहेत आणि मराठी माणूस धंदा करतोय, हे खूप छान आणि खूप भारी वाटतं. जर तुम्ही आ- असाल इकडच्या परिसरात किंवा तुम्ही आता मी नवी मुंबईतून आलोय, अ, नवी मुंबईतून आलोय, तसंच तुम्हाला तुम्ही सुद्धा तुम्हाला सुद्धा व्हिजिट करायचं असेल तर डिस्क्रिप्शनला लिंक देतो. सो त्या लिंकवर जाऊन तुम्ही इकडे या- येऊ शकता किंवा ॲड्रेससुद्धा मी तुम्हाला डिटेलमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देईन कुठे आहे ते. तर ठाण्याला आलेलो, सो भेटलो इकडे सेलिब्रिटी फूड फूड व्हॅनला, दादा वहिनींना सगळ्यांना भेटलो. अ, आणि नाश्ता तर अप्रतिम होता. आता सगळे बिझी आहेत कारण रात्रीची पण संध्याकाळची गर्दी वगैरे भरपूर होते, सो त्यांनासुद्धा आता मी डिस्टर्ब नाही करत आहे. पण खरंच खा छान होतं, या ना तुम्ही पण. अ, खरंच छान अशी संकल्पना आहे आणि अ, माझ्याकडनं तर नक्कीच तुम्हाला सपोर्ट राहील. सेलिब्रिटी चाय सेलिब्रिटी चाय आणि स्नॅक्स कॉर्नर आहे तो त्या छोट्या मुलासाठीच त्यांनी ओपन केलेला आहे. त्या मुलासाठी आजारोपचारासाठी हा सगळा खटाटोप आहे आणि अ, लवकरच बरा हो. आणि आता कुठे नेदरलँडला नेणार ना?
युएसए किंवा नेदरलँड.
अच्छा, सो आउट ऑफ इंडिया
आता म्हणजे पुढच्या दोन वर्षात.
दोन वर्षामध्ये त्यांना बाहेरगावी जायचं आहे, त्यासाठी फायनान्सची खूप गरज असते, त्यासाठी हे सगळं खटाटोप आहे. आणि माहिती आहे ना बाहेरगावला गेल्यावर किती डॉक्टरचा वगैरे या सगळ्याचा खर्च किती असतो. सो त्यासाठी इकडे तिकडे न करता त्यांनी स्वतःचाच ओपन केलेला आहे व्यवसाय.
ही स्वामींची मूर्ती आहे.
स्वामींची
निखिलजींनी नवीन घर घेतलं आहे. नवीन घराला अ, आमची मूर्ती त्यांनी ठेवावी आणि पॉझिटिव्ह एनर्जी त्यांच्याकडे कायम अशीच अ, अशीच असावी, यासाठी आमच्याकडे एक छोटीशी भेट आहे.
नक्कीच नक्कीच आप- आपली भेट स्वीकारतो. आणि ब्लॉगमध्ये जास्त काय एंटरटेनमेंट किंवा काही वेगळं दाखवलं नाही, हेच दाखवलं आहे. सो शेवटपर्यंत ज्यांनी ज्यांनी बघितलं सो त्यांना हे म- समजलं असेल. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. यांचे कॉन्टॅक्ट डिटेल मी खाली देतोय, सो नक्कीच यांना कॉन्टॅक्ट करा. आणि बऱ्याच अशी अं, आता हे सुद्धा सिरियल आणि मूवीमध्ये सुद्धा काम करतात, सो त्यांना सुद्धा सपोर्ट करा. आपल्याच माणसाला आपण सपोर्ट केला पाहिजे. तर भेटूया पुन्हा एकदा असाच थोडा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.